अण्णा, मी बाहेर चाललोय, मित्राचा फोन आलता, यायला उशीर लागेल.
जा गावात जातोय, जा जा तिकडं जा आणि तिकडं जेवून ये.
का, काय झालं?
का? अरे गावातली लोक काय म्हणते त्याचं भान आहे का तुला?
गावातल्या लोकांना फक्त तेवढंच काम आहे, चांगल्या लोकांना नाव ठेवायचं आणि बदनाम करायचं.
अरे गावातल्या लोकांचं काय सांगतोय, गावातल्या लोकांना माहित आहे ते तुझं गुण कसं आहे ते.
का, काय झालं? मी काय असं गुन्हा उधळले ती?
अरे गुणाचं काय घेऊन बसलाय तुला? का दोन मुली दावल्या, त्या मुलीने थेट तुला नाकारलं, त्याला मी काय करणार आहे?
त्यात माझी काय चुकी?
दोन टायमिंगला तुला गिळायला लागतंय की जरा कामधंद्याचं बघ. अरे तुझ्या वयाच्या पोरांना का दोन दोन तीन तीन लेकरं झाली, तू असाच गावात किती दिवस बोंबलत फिरणार आहे? हा, तुला का किती बोलायचं तरी, तू तर मापाच्या पार बाहेर चाललाय. तू काय बापाची काय ठेवणार आहे का नाही गावात? उठकी सुट गावात पळतोय.
त्यात माझी काय चुकी? हा, पंधरावी पर्यंत शाळा शिकलोया, हाय का कुठं काम त्याचा लागतोय का? तरी बोंबलं थिंडायचं नाही म्हणून मी आपलं गावड्याच्या हाताखाली जातोय. का तर कसं तरी घर चालेल म्हणून जातोय ना. आणि तुम्ही म्हणताय लग्न कर लग्न कर लग्न कर. हा, पोरींच्या बापाला लागतोय गाडी, गोड बंगला, माल पाहिजे त्यांना. हाय का आपल्यापाशी माल? कशा पोरी हो म्हणत्या लग्नासाठी? लग्न ह्या कॅटेगरीत तरी मी बसतोय का?
लग्न होत नाही म्हणतोय कसं काय तू? तसं काय तुझ्या मनात कोण आहे का?
ज्या वेळेस मला लग्न करायचं होतं तेव्हा तुम्ही म्हणला घर बांधू, गुरंढोरं घेऊ, गाडी घेऊ. ह्याच्यातलं तर काय के- केलं बी नाही. हा, बांधलं ती फक्त ही वय पत्र्याचं घर. मला ज्या पोरी संग लग्न करायचं होतं ना त्या पोरीला तीन तीन पोराची आई आहे ती पोरगी. आणि तुम्ही म्हणताय की तु तुला कोण आवडतं का?
अरे गावात काय तेवढीच पोरगी होती का काय का तुला? हा,
अव मस्त पोरी आहेत त्या, पण आता पोरींच्या अपेक्षा लय वाढल्या त्या, आणि त्यांच्या अपेक्षाच्या कॅटेगरीत मी कुठंच बसत नाही व. मी लाईफ मध्ये कुठं सेट नाही, मला कुठं कामधंदा नाही, मग मला कसं कोण पोरगी देईल सांगा बरं? जो मुलगा आहे ना लाईफ मध्ये सेटल, त्यालाच लग्नासाठी पोरगी भेटल.
जा जा जा, लय शहाणा आहे तू, तुला एकदा हाताखालीनच काढावा लागेल.
बघ तू माझा मी काय करायचं ते.
बर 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 जा.
नुसती डोक्याला किरकिरच आहे. लग्न लग्न लग्न.
काय काय लग्न बिग्न करणार आहे का नाही, का असं राहणार आहे?
सकाळ धरणं पाच सहा वेळा ह्योच प्रश्न विचारलाय, लग्न कधी करणार, लग्न कधी करणार. दुसरा काय काम धंदा आहे का नाही? का उठसूट लग्न कधी करणार, लग्न कधी करणार?
अरे लग्न तर सगळी करते ती, पण तुला विचारतोय, अख्खं गाव तुला म्हणते लग्न कधी करणार आहे, लग्न कधी- कधी करणार आहे, त्यामुळे तुला विचारलं मी.
सगळ्यांनाच का काळजी लागली माझ्या लग्नाची? असं काय असतं बरं लग्नात?
अरे असं काय लग्नात असतं म्हणजे आ- लग्नात लय भारी असतं. लग्नात जे आता जे भेटत नाही जे लग्न झाले असतं. आता लोंढ्याने मला सांगितलं लग्न झाल्यावर काय असतं ते. काय तुला सांगू आता, लग्नात सुख असतं सुख, बायको असते, आपण असतो, रात्र असते, अजून काय पाहिजे सांग बरं तुला? दोन टाइम जेवायला भेटते. अरे लग्न झालं जे सुख आहे ना ते कशातच नाही. अरे भावा आतापर्यंत माझं कधी प्रेम झालं नाही, पण माझं जेव्हा लग्न होईन त्या बायकोला पण असा विचार पडेल की सात जन्म हेच नवरा भेटू दे.
तू तर लका लय हुशार निघला, तुला तर लका माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे हा. तुझं लग्न नाही काय नाही तरी पोकत्या माणसासारखाच गप्पा हाणतोय लका. हाय माहिती किती शहाणा आहे ती बर का. किती उशीर झालं नुसतं फकाळतोयच तू तर. जा बघ काम धंदा, नको डोक्याला ताप देऊ.
ए जातो बाबा माझं मी जातो, बघतो माझं काम.
उठ सूट कर लग्न कर लग्न, काय त्याच्या आईला लग्न लग्न नुसती. ना ना नवरत्न तेलाची पुडी द्यावं एक.
हा. कशाला रे?
अहो सकाळ धरणं डोकं नुसतं फटाफटा करतंय माझं.
कशामुळे रे?
अहो कशामुळं म्हणजे गावात गेलं की माणसं म्हणते ते लग्न कधी करणार, लग्न कधी करणार. हा
अरे लग्न करायचं म्हणणं बरोबर आहे, पण ते लग्न झाल्यावर समजा आणा लागतो माग. मिरची आणा, मिरची आणा, तेल आणा, सौदा आणा, किराणा आणा, समजा आणा आणा करून गुडघ्यावर यायची वेळ येते का?
म्हणजे काय होतं हो नेमकं?
हा, अरे उलटा असंच मला तर वाटतंय बरं आहे हा, बिन लग्न करता.
मग करू का नका लग्न?
आलं का लक्षात? बामणाने सुरुवातीपासून जे आणा लावून देतो ते शेवटपर्यंत आणा आणाच म्हणतो. अरे येडा आहे का काय लागा तुम्ही?
मग आपलं असंच बरं एकटा जीव सदाशिव.
ओ सदाशिव,
द्या लवकर पुढे जाऊ द्या मग.
देव देव देव, दोन मिनिटं थांब की लागा, देतो तुझ्यासाठी चाललंय. कुठली नवरत्नाची वैर?
हो तेवढं डोकं थंड पडल.
बर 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 धर,
चला जातो आता घर.
लक्षात ठेव, हा ना लागतो बर का माग लग्न केल्यावर.
बर बर चालते, जातो ना ना. लग्न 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 नुसता डोक्याला ताप झालाय.
का रे असं एकटा बसलाय?
काय नाही, बसलोय मोकळ्या वातावरणात.
अरे मोकळं बसायचं आता वय आहे का? कामधंद्याचं बघ की, लग्नाचा विचार करवायच.
काय सारखंच किरकिर लावलोय हा. घरी गेलो तर घरी बी आई म्हणते लग्न कर लग्न कर, बाप म्हणतोय लग्न कर लग्न कर, आणि हिथं बसाय आलोय तर हिथं बी तीच बॉम्ब लावली हा. बसू इथं का जाऊ निघून मग.
अरे समाजातले लोक नाव ठेवतात ते.
मला तुम्ही सांगा, लग्नाचं बघ लग्नाचं बघ म्हणताय, समाजातली माणसं नाव ठेवते ती, मग समाजातला एक तरी माणूस असा म्हणतोय का की चल तुला मी पोरगी धावतो आणि तुझं लगीन करून देतो? अहो सल्ले द्यायला दहा जण असतात व, पण बघायला निस्तारायला स्वतःची स्वतःलाच लागतंय, कोण पुढे येत नाही.
नाही. बरोबर आहे की, पण आज ना उद्या तुला त्या मार्गाने जायला लागणार आहे.
बघू पुढची पुढं काय होईल ती. आता काय मी म्हातारा झालोय का?
म्हातार नाही, पण त्या मार्गाने तुला जायला लागणार आहे.
आणि तसं बी तुम्ही माझी का- काळजी करू नका, माझी काळजी माझा आईबाप करते ती. काय
अरे तू जवळच आहे म्हणून तुला सांगण्याचा मी विचार केला, एवढा शिकलेला आहे म्हणून म्हणलं सांगावं.
मला काय सांगायच्या भानगडीत पडू नका, तुमचं तुम्ही बघा, मला कळतंय काय करायचं आणि काय नाही ते. असलं ज्ञान माझ्या पुढे पागळू नका तुम्ही.
तू जवळच आहे म्हणून तुला सांगायचं काम केलं मी. माझ्यापेक्षा तू चांगला शिकलाय, चांगला आणि वाईट ह्यातला तुला चांगलाच फरक कळतोय.
जगदुनिया का नाही नुसतं सल्ले द्यायचं काम करते, पण मदतीचा हात कोणच पुढं करत नाही. जावा तुमचा तुम्ही काम धंदा बघा,
तुला काय सांगण्यात अर्थच नाही.
नका माझ्या डोक्याला ताप देऊ. सल्ले द्यायला तर भरपूर जण आहे ते, पण एक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का की पुरींचं आता कसं झालंय माहितीये का, विमल, गोवा, गुटखा, तंबाखू गंजाड्या पोरासंग पळून जाऊन लग्न करणार पोरी, आणि आमच्यासारख्या संस्कारिक पोरांसंग लग्न क- करत नाही त्या पोरी. आणि पोरींच्या बापाच्या बी आता लय अपेक्षा वाढल्या त्या, त्यांना वाटतंय की घर पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, घोडं पाहिजे, माल पाणी दणकून पाहिजे, आणि तसल्या पोरांना पुरी द्या तयार होते ते. पण आमच्यासारख्या गरीब पोरांसंग जर लग्न केलं तर त्या काय उपाशी मारणार आहेत का? हा, आम्ही पण त्यांना सुखा समाधानात सांभाळणार ना, पण त्यांच्या नाही डोक्यात बसत ही. समाजाची पार विचार करण्याची क्षमताच बदलली व. त्यांना नुसते हायफाय माणसं पाहिजे, ते हायफाय जागा पाहिजे ते, पण एखादा काबाड कष्ट करून त्याचं कुटुंब व्यवस्थित चालवणाऱ्या चालवणाऱ्या पोराला कोण होंगून बी विचारत नाही व. येणारा काळ एवढा भयानक असेल का नाही की नुसता लग्न शब्द जरी ऐकला ना तरी तरुण पिढीला असं वाटेल की जगावं का मारावं का काय करावं असं वाटेल. म्हणजे लग्नाचं एवढं माणसाने समाजातल्या बाव केलं या, लय अवघड गोष्ट झाली ही.